मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं N P A म्हणजे काय, N P A झाल्यानंतर काय होते, पुढे काय होते ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. N P A झाल्यानंतर म्हणजे नव्वद दिवस सलग किंवा तीन हप्ते तुम्ही भरले नाहीत, अकाउंट N P A होतं. पण पुढे बँक जे तुम्ही लोन घेतलेलं आहे त्याच्या रिकव्हरीसाठी तुम्हाला एक रिकव्हरी नोटीस, डिमांड नोटीस पाठवते. ती सेक्शन तेरा दोन खाली सेक्युरिटायझेशन ॲक्ट अंडर ती तुम्हाला नोटीस पाठवते व तुमच्याकडे तुमच्या लोनचं डिमांड करते. सदरील नोटीसला तुम्ही रिप्लाय देणं गरजेचं आहे. तुम्ही वकिलामार्फत वकिलांना भेटून तुमचे काय कारण असतील ज्यामुळे तुम्ही लोन भरत नाहीये, तुमच्या अडचणी ज्या काही आहेत किंवा बँकेकडून काही चुकत असेल तर त्याबाबत बँकेला कळविणे, तुमच्या अडचणी सांगणे व त्या तेरा दोन सिक्युरिटायझेशन ॲक्ट त्या नोटीसला रिप्लाय देणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा.